ध्यान केल्यावर कसं वाटलं? छान वाटलं. ओके, पुन्हा सांग, ध्यान केल्यावर कसं वाटलं? आता आईवडिलाला शिकवशील घरी गेल्यावर? ओके, छान वाटलं. घरी गेल्यावर आई, बहीण, भावंड, शेजाऱ्यांना शिकवशील? आज तुझ्या बाबाला आम्ही मीटिंगला बोलावलं, आईला, त्यांच्याकडून ध्यान करून घे. छान. डोळे उघड आता, डोळे उघड, इकडे बघ. तुझ्या शेजारच्या तुझ्या मैत्रिणींना शिकवशील? आईबाबाला शिकवणार? ओके. तुला काही सांगायचं? कसं वाटलं? सांग ना, बोल ना. छान वाटलं की अंग दुखलं, काय वाटलं? ओके, ठीक. छान वाटलं. घरी गेल्यावर आईबाबाला शिकवणार? आज मीटिंगला पाठवायचं त्यांना. काय वाटलं? छान वाटलं. Okay okay. घरी गेल्यावर आईला बाबाला शिकव, भावांना शिकव. तुला काय वाटलं? तुझा श्वास जोरजोराने जात होता ना? याला जागा करा.
अच्छा लगा? ओके.
छान वाटलं. ओके. तुझ्या घरी बाबाला, शेजाऱ्यांना सांगशील? आईकडून ध्यान करून घेशील? ओके. घरी आई बाबाला शिकवशील? कसं वाटलं ध्यान? हां, घरी गेल्यावर आई बाबाला शिकव, संध्याकाळी मीटिंगला पाठव. इच्छिता?
छान वाटलं, शांत वाटलं थोडंसं.
Okay okay. काय करा तुम्ही आता अनायासे प्रशासक म्हणून ह्या मुलींकडून, या सर्वांकडून ध्यान करून घ्यायचं.
घे.
मला महत्त्वाचा संदेश असा की मी माझं आयुष्याच्या ध्यानासाठी अर्पण केलं आणि याच्यावर खूप मोठं माझं सतत वाचन लिखाण चालू असतं. काय होतं की आपण ध्यानापेक्षा ध्यानाची भांडणं जास्त करतो. जगात 25-30 प्रकारचे ध्यान आहे, सर्व ध्यान चांगले आहेत. एका माणसाची पूर्ण पाठबीट तुटली 100 ठिकाणी, अमेरिकेतला कोणी जॉन डॉन, तर डॉक्टर बोलले तो आता जीवनातनं पूर्ण गेला. तोने मला गोळी घ्यायची नाही आणि एकही काही करायचं नाही. त्याने काय केलं, स्वयंसूचना ध्यान केलं की माझी पाठ दुखत नाही, माझी पाठ चांगली झाली, माझे हाडं जोडत आहेत, स्वयंसूचना. आणि 3 महिन्यात तो चालू लागला. किती? 3 महिन्यात. तसं आपण काय तो माझी पाठ दुखते, माझं असं होते, माझं तसं होते. तर त्या सर्व या लहान मुलांना एक 10 मिनटाचं ध्यान शिकवलं आणि त्यांचे अनुभवसुद्धा रेकॉर्ड केले, ते मी सोबत जोडतच आहोत.